नमस्कार मंडळी, परत एकदा आपण बीएनजीच्या nigdi ब्रँचला आलेलो आहोत. तर आज का आलोय? आता आपला rakshabandhan हा सण जवळ येतोय, खूप लवकरच सगळीकडे लगबग चालू आहे rakshabandhan ची. कोणी खरेदी करतंय, कोणी silver मध्ये करतंय, gold मध्ये करतंय, ज्याला जसं जमेल तसे खरेदी करतात, कारण काहीतरी बहिणीला गिफ्ट द्यायचं असतं. बहिणीला गिफ्ट देताना बहीण सुद्धा rakhi कशी घ्यावी, खूप खूप व्हरायटीज मध्ये मार्केटमध्ये rakhi मिळतात, पण png Jwellers नी चांदी आणि सोन्यामध्ये rakhi आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. ही rakhi अगदी कमी रेट पासून हाय रेंज पर्यंत अशा सगळ्या रेंजमध्ये मिळते. तर इथे कशी rakhi आहे, चांदीमध्ये आहे, सोन्यामध्ये आहे, काय आहे हे तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. इथलं राखीचं थोडक्यात कलेक्शन मी तुम्हाला आता दाखवतेय आणि तुम्हाला पूर्ण बघायचं असेल, इथलं खूप जे व्हरायटीज आहेत त्या पाहायच्या असतील तर तुम्हाला nigdi ब्रँचला एकदा अवश्य भेट द्यावी लागेल. तर आपण राखीचं कलेक्शन सुरू करूया. नमस्कार ताई, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना तुमच्याकडे काय राखीच्या व्हरायटीज आहेत, नवीन काय आलेलं आहे ते दाखवा.
नमस्कार. अ, आपल्याकडे gold मध्ये आणि silver मध्ये दोन प्रकारे राख्या आहेत.
बर
अ, कमीत कमी अर्ध्या ग्रॅम पासून आहेत राख्या. रेंज त्याची सहा ते सात हजारापर्यंत जा- जाईल.
बर
डिझाईन इथे तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये rakhi कलेक्शन आहे.
अच्छा, अशा रेंजमध्ये आहेत सोन्याच्या. तुम्ही बघू शकता खूप सुंदर नाजूक अशा राख्या आहेत या तुमच्या भावाला देण्यासाठी. तर मंडळी, आता सगळीकडे जी चालली आहे स्कीम लाडकी बहीण योजना, तशी लाडका भाऊ योजना पण आहे. तुम्ही तुमच्या लाडक्या भावाला चांदीच्या किंवा सोन्याच्या राख्या बांधू शकता. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या सोन्यासारख्या भावाला सोन्यासारखी rakhi बांधायची असेल ना तर तुम्हाला इथलं खूप छान असं कलेक्शन बघायला लागेल आणि यातून चॉईस करून, प्रत्येकाची चॉईस असते, सगळ्यांची चॉईस बघून खूप सुंदर अशा नाजूक gold मधल्या राखीच तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर काय प्राइस पासून म्हटलं ते राख्या आहेत?
ग्रॅमेज त्याचं अ, साडे पा- पाचशे मिलीग्रॅम पासून आहेत, सहा सात हजारापर्यंत जातील.
बर, अच्छा, म्हणजे प्युअर सोन्याच्या राख्या तुम्हाला भावाला बांधता येतील. या आहेत gold मधल्या, असे खूप व्हरायटीज आहेत इथे. तर आपल्या बजेटमध्ये बसत असेल, आपल्या बजेटमध्ये सोन्याच्या राख्या जर बसत नसेल तर चांदीच्या राख्या सुद्धा आपल्यासाठी अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता खूप व्हरायटीज मध्ये इथे अगदी लहान मुलां म्हणजे लहान भाऊ असेल किंवा मोठा भाऊ असेल तर दोन्ही भावांसाठी अशा खूप छान व्हरायटीज इथे राख्यांच्या आहेत. ह्याची काय रेंज आहे ताई आपल्या इथे?
या तीनशे साडेतीनशे पाचशे पर्यंत जातील.
ओके, फक्त तीनशे साडेतीनशे पासून या राख्या सुरुवात आहे. तुम्ही बघू शकता चांदीची rakhi आणि विशेष म्हणजे तुम्हाला तेवढं एक फील येईल की आपण भावालाच आपली चांदीची rakhi बांधलेली आहे. तर अशा खूप छान सुरेख बघा, खूप मस्त डिझाईन असलेली चांदीची rakhi आहे. अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. ह्या मी फक्त सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवतीये की अशा व्हरायटीज तुम्हाला इथे म्हणजे बघा किती छान नाजूक आहे. म्हणजे भावानी सुद्धा म्हटलं पाहिजे वाव, ताईने खूप छान rakhi बांधली आहे. अशा राख्या तुम्हाला इथे अवेलेबल होतात. तर लवकरात लवकर पीएनजीच्या nigdi ब्रांचला व्हिजिट करा. तर मंडळी, आत्ता जो rakshabandhan सण आलेला आहे आपला, त्यासाठी आपण भाऊरायांसाठी rakhi कुठली घ्यायची, कुठल्या रेंजमध्ये घ्यायची, आपल्या बजेटमध्ये घ्यायची हे बघितलं. तर भाऊरायांनी rakhi बांधल्यानंतर बहिणाबाईंना सुद्धा काहीतरी गिफ्ट द्यावंच लागणार आहे ना, तर त्यासाठी यांनी पैंजण महोत्सव सुरू केलेला आहे आपल्या png Jwellers मध्ये. तर पैंजण महोत्सवाची सुद्धा माहिती मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर आपण जास्त वेळ घालवायला नको आणि इथला जो कलेक्शन सिलेक्शन जे आहे ते आपण तुमच्यासाठी घेऊन येऊया. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार मॅम, मी png Jwellers मधून स्वरूपा सोनावणे तुमचं स्वागत करते. आपल्या इथे एक तारखेपासून पैंजण महोत्सव चालू झालेला आहे आणि आपल्या इथे सगळ्या डिझाईन्स आहेत.
बर बर
एक तारखेपासून ते अख्खा पूर्ण श्रावण महिना आपल्या इथे पैंजण चालू झालेले आहेत.
पैंजण महोत्सव आहे.
सगळ्या प्रकारच्या डिझाईन आहेत. मी तुम्हाला डिझाईन दाखवू.
येस, तुम्ही डिझाईन दाखवा आपल्या प्रेक्षकांना.
आपल्या इथं आता हे ह्या पैंजणला आपण दुल्हन पैंजण म्हणतो.
वाव,
हा का, हे जाळी काम केलेलं आहे त्याला, त्याच्यावरती.
हा खूप सुंदर असं दुल्हन म्हणजे नावासारखंच
हम्म. हा दुल्हन एक म्हणजे दुल्हनच नाही घालू शकत, नवरीचा पण नाही हा पॅटर्न. आपण रेग्युलर फंक्शन वेअर सुद्धा हा घालू शकतो मोठा.
घालू शकतो.
काही काहींना आता नाजूक पण आवडतात ना.
हो, खूप छान असं आहे.
हा एक डिझाईन आहे का, हे एक नवीन डिझाईन आलेलं आहे. याला पूर्ण साईडनी स्टोन आहेत, घुंगरू आहेत.
हा, वाव, हा त्याच्यामुळे ते तसे कड्यासारखं आहे.
याला कडा पैंजण म्हणतात. हम्म, हे कड्यासारखं, हे पण छान दिसतात.
किती वेट मध्ये साधारणतः बसतात ह्या?
हे साठ दीडशे हा असा पॅटर्न घेतला आपण तर हा दीडशे ते एकशे तीस पासून चालू होतो.
बर,
हे वजन त्याचं हा एक पंधरा सोळा हजार पर्यंत हे पैंजण मिळतात आजच्या रेट प्रमाणे.
वजनावरती आहे कारण हे पैंजण. ओके,
हा, आणि हे आपले एक दहा बारा पर्यंत जातात.
हा कारण नेहमीचे रेट वेगळे असतात, थोडा बहुत फरक पडतो.
हा, ह्याच्यामध्ये बघा हे पण असे, हे आपण रेग्युलर पण वेअर करू शकतो. याला पूर्ण भोवती त्याला पूर्ण राऊंड शेप मध्ये घुंगरू आहेत.
बरोबर, पूर्ण घुंगरू आहेत, घुंगरू आहेत.
हे आपण डेली वापरू शकतो.
हा, डेली यूज करायला नाहीये.
हे जास्त वजन नाहीये, हे ऐंशी ते नव्वद ग्रॅम मध्ये येतात आपले पैंजण.
बर, लाईट वेट.
हा लाईट वेट.
ओके,
त्याच्यामध्ये बघा हे आता असे बंच मध्ये पण आणलेले आहेत, फॅन्सी पट्टी पॅटर्न आहे, त्याच्यावर हे नक्षीकाम केलेलं आहे बघा.
हो, हे पण एक खूप सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता.
हे स्टोन पण आहेत, हे स्टोन वगैरे काही पडत नाही खरं.
नाजूक असं स्टोन आहे, पडत नाहीत एकदम.
हा व्यवस्थित वेअर केलं का. हे पण आहे असं एक त्याला झालर टाईप केलेलं आहे, असं त्याला एक डिझाईन केलेलं आहे बघा, सुंदर.
हो हो, खूप छान. ह्याला एक वेगळी डिझाईन दिलेली आहे मस्त.
आणि हे आपले ऑक्साईडचे पैंजण आहेत.
वा, खूप असंख्य.
याची त्र्याण्णव प्युरिटी असते.
ओके.
छान दिसतात. हे सुद्धा दुल्हन वापरू शकते, आपण पण वापरू शकते.
हो, आपण वेअर करू शकतो साडीवरती वगैरे.
पारंपरिक आपले एक का सण असतात ना, साडीवरती वगैरे, नऊवारीवरती छान वाटतात हे पैंजण आपले.
हा, जेव्हा तुमचे प्रोग्राम आहेत खूप छान वाटेल. बरोबर. खूप वेगवेगळ्या डिझाईन्स दिसत आहेत सगळ्या.
हा, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे असे त्याच्यामध्ये मोठ्या साईज मोठे पण आहेत. काहींना मोठ्यांची आवड असते.
हा, हे ब्रॉड मध्ये कोणाला आवडतात तर त्यांच्यासाठी हे खूप छान आहे.
हा
हे पण एक तसेच मोठे आहेत बघा, पटकी टाईप मध्ये फुलाची डिझाईन सुंदर, घुंगरू वगैरे पण खूप छान कारागिरी इतकी सुंदर केली आहे त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता.
हे पण मोठे आहेत त्याच्यामध्ये. ह्याच्यावर बघा ही फुलाची डिझाईन आहे, किती सुंदर असं सुंदररित्या त्यांनी केलेली आहे. हा बघा इथे इथे पण घुंगरू आहेत. हे पडणारे नाहीत आणि हे लॉक आहेत सगळे.
घुंगरू लावलेले आहेत. हा, लॉक केलेले आहेत.
हे स्टोन पण आहेत, स्टोन पण आपले लॉक आहेत. हे मिनार काम केलेलं आहे फुलामध्ये वेगवेगळ्या कलर्स मध्ये.
वाव, वेगवेगळ्या कलर्स मध्ये आणि कलर सुद्धा खूप सुरेख दिसत आहेत.
हा, हे एकशे पंच्याहत्तर ग्रॅमचं पैंजण आहे. एक ज्याने सतरा ते अठरा पर्यंत जाणार, पण छान आहे डिझाईन, खूप सुंदर दिसतात.
ओके, जाईल. खूप सुंदर, मस्त
आणि हे आपले ऑक्साईडचे पैंजण, हे सुद्धा नवरी वापरू शकते आपण, रेग्युलर फंक्शन वेअर छान आहे.
यूज करू शकतो.
ह्याची डिझाईन बघा किती ऑक्साईड मध्ये, कसं ऑक्साईड मध्ये का बनवलं असतं, त्याच्या डिझाईन ज्या असतात ना त्या एकदम रेखीव आखीव दिसतात.
कुंदन वगैरे मस्त हे केले आता दिसतात. बरोबर आहे, ते उठून दिसायला पाहिजे म्हणून ऑक्साईड हा वाटेल असं, पण हे ऑक्साईड मध्ये आहे.
हा, म्हणून हे हा हे काळे नसतात, हे काहींना हा हा ऑक्साईड मध्ये त्याच्यामध्येच हा एक पॅटर्न त्यांनी स्टोन मध्ये केलेला आहे.
ओके, हे पण एक आहे व्हरायटीज बघा.
ह्याचे पण स्टोन आपले सगळे लॉक आहेत, एक पण स्टोन पडत नाही.
हम्म, हा पण तुम्ही बघू शकता, लॉक आहे, अजिबात पडणार नाहीये.
हे पण ऑक्साईड मध्ये आहे, हे पण सुंदर दिसत.
खूप सुंदर आहे,
हे डेली यूज पण तुम्ही करू शकता असे पैंजण.
तुम्ही करू शकता. ओके,
आणि आत्ताच्या जनरेशन साठी हे असे
नाजूक जे एकदम घालायची हौस आहे पण मोठे नाही दिसले पाहिजे.
नाजूक आलेत, जे हा अँकलेट्सच्या लुक मधले हे पैंजण आहेत. हे सिंगल घातले तरी चालतात, दोन पण घालू शकतात.
खूप सुंदर चालतील. हा, आता जशी fastion आहे.
आणि हे गिफ्टिंग साठी सुद्धा छान आहेत मित्र मैत्रिणीला द्यायला.
बरोबर.
हे पण असे काळ्या मण्यांमध्ये पण आवडतात काहींना. का हे पण लाईट वेट आहेत आणि अगदी बारा ग्रॅम तेरा ग्रॅम पर्यंत हे पैंजण येतात आपले, की जेणेकरून आपण अँकलेट्सचा लुक देतो आणि हे टिकायला पण छान असतात पूर्ण.
ओके, तुम्ही बघू शकता. हा हा, खूप छान. ह्या पण मस्त आहे, सिंगल. येस, टिकायलाही आहे आणि चांदीचे.
हे पण ऑक्साईड मध्ये का साईडला एक बंच आहे, साईडला हे पूर्ण साईडनी साखळी, हा पण खूप सुंदर पॅटर्न आहे, छान.
हो, हा पण खूप सुंदर असा वेगळा आहे, मस्त, खूप छान छान व्हरायटीज.
हे असे वेगवेगळ्या कलर्स मध्ये पैंजण आलेले आहेत.
अच्छा, हे पण चांदीमध्ये आहेत.
हा हे पण हा हे पण चांदीमध्ये आहेत.
वा वा वा, खूप छान.
हे स्टोन त्याचे मणी आहेत त्याच्यामध्ये रंगीबेरंगी.
हो, तुम्ही बघू शकता आतमध्ये चांदीच्या म्हणजे चांदीचा दोरा आहे आणि त्याच्यामध्ये ओवल्यासारखे.
हा सुंदर दिसत हे.
वा,
हा हे पण वेगळं डिझाईन आहे. हे पण अँकलेट्स मध्येच येतं, पैंजणच आहेत पण हे अँकलेट्स मध्ये केलेत, मध्ये लटकन केलेत बघा किती सुंदर रित्या ही डिझाईन त्यांनी केलेली आहे, छान दिसतात.
हा, येस, मध्ये लटकन केले, सुंदर, खूप छान.
आणि हे पट्टी पॅटर्न मध्ये आपला मध्ये बंच बंच पॅटर्न केलाय त्याला त्यांनी असे हे फुलं डिझाईन केलंय.
हा, वाव, तुम्ही पिंक कलर खूप सुंदर, खूप सुंदर कलर आहे.
हे पिंक कलरचे स्टोन लावलेले आहेत त्याला, खालून मणी आहेत. हे पडत नाही, हे सगळं लॉक काम आहे, हे बिलकुल पण नाही, डेलीच्या वापरासाठी खूप छान आहेत.
आज ओके, खूप सुंदर.
कलर कॉम्बिनेशन वगैरे एकदम मस्त केलेले आहेत, खूप विचार करून केल्यासारखं.
हा, आणि लहान मुलांमध्ये मध्ये सुद्धा आपल्याकडे डिझाईन आहे.
ह्या लहान मुलांच्या दिसत आहेत. ओके.
अगदी मी आता सांगितलं ना, अँकलेट्स टाईप जे पैंजण आलेत ते लहान मुलांमध्ये नव्हते आधी. आधी हा का हे अँकलेट्स टाईप हे सुद्धा खूप सुंदर आहेत.
हा,
अगदी हे वर्षाच्या बाळासाठी आहे, वर्षाच्या बाळापासून आहेत.
बरोबर बरोबर. खूप छान. वाव, बघा तुम्ही बघू शकता, मस्त डोल डिझाईन, खूप छान.
हा, आठ नऊ महिन्याचं बाळ पण हे वेअर करू शकतात, मुलगा मुलगी दोन्ही पण. आणि हे असं पट्टी पॅटर्न मध्ये लाईट वेट मध्ये घुंगरू पण आता घुंगराचे पण केलेले आहेत त्यांनी हे वाले.
दोन्ही लहान मुलांना तर आपण घालतो. घुंगरू पण आले. हो, म्हणजे पूर्ण घुंगरू जे पहिल्यापासून हा आवाज यायला पाहिजे घुंगरांचा म्हणून पैंजण.
आणि रेग्युलर मग असे बाळा चालायला लागतं ना तेव्हा हे एक पॅटर्न छान आहे, हे आवाजाचे पैंजण. आणि ह्याच्यामध्येच त्यांनी हे पट्टीमध्ये डबल घुंगराचे केलेले आहेत की त्याला वरती स्टोन पण लावले आहेत.
हा, डबल घुंगरू आहे.
आता लहान मुलांच्या पैंजणला पण स्टोन चालू केलेले आहेत.
येस येस, स्टोन लावलेत.
आणि हे आपले शिंदेशाही तोडे, एक शिंदेशाही तोडे ह्याच्यामध्ये प्लेन पण येतात आणि हा असा घुंगरूवाला पण केलाय.
बर,
आता लहान मुलांच्या हा चालण्यावरती कसा आवाज येतो ना, हा पण पॅटर्न खूप सुंदर केलेला आहे.
चालल्यावर असं खूप छान आवाज येईल. खूप मस्त.
आणि त्याच्यामध्येच हा पित्तळमध्ये थोडा कड्या टाईप, थोडा तो थोडा ब्रॉड आहे, हा थोडा नाजूक आहे.
हा, तो थोडा ब्रॉड आहे, हा तर पातळ. हम्म, नाजूक पॅटर्न. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या चॉईस नुसार तुम्ही घेऊ शकता.
याला चाळ म्हणतात लहान मुलांचे असे. हे भरगच्च पैंजण
ओ येस,
या वाल्याला
खूप छान.
वाळे म्हणतात त्याला.
हा,
हे पण छान दिसतात. हे बाळ दुडू दुडू चालायला लागलं की एकदम सुंदर दिसत हे.
हे पण छान दिसते. चालायला पळायला लागलं की ते मस्त सुंदर.
आणि त्याच्यामध्येच लाईट वेट जे गिफ्ट देऊ शकतो आपण दुसऱ्याला तेवढ्या बजेटमध्ये आपल्या, तर हे गिफ्टिंग साठी पण छान आहे आणि डेलीच्या हिशोबाने पण छान आहे.
हा हा, बरोबर. गिफ्टिंग आयटम म्हणून आपल्या बजेटमध्ये बस. डेली यूज दिसायलाही खूप छान आहे. जास्त घुंगरू नको असेल तर तुम्ही हे लाईट वेट मध्ये घेऊ शकता.
हा, काहींना जड आवडत नाही ना,
मस्त.
लाईट वेट मध्ये आपले इकडे रेग्युलर वेअरचे एवढे जाड पण येतात. हा बघा, ह्याच्यामध्ये पण खूप साऱ्या डिझाईन आलेल्या आहेत. आता हा हे सॅम्पल अजून सुद्धा खूप आहेत आपल्याकडे, पण तेवढ्या लावू शकत नाही ना आता.
हा, हे फक्त सॅम्पलला आपण दाखवतोय. आता आपण एवढं दाखवू शकू नाहीये, त्याच्यामुळे फक्त तुम्हाला एक एक सॅम्पल दाखवलंय.
हा हा आता का हे अँकलेट सारखे लाईट पण आहेत, चेन टाईप पैंजण हे
बरोबर, खूप सुंदर तुम्ही बघू शकता. एकदम कलरच कलर कलर इतके अप्रतिम त्यांनी कॉम्बिनेशन केलंय ना, खूप छान आहे.
हे सुद्धा बघा ना, एक काढून बघा मॅम. आणि हे स्टोनचे पण आहेत असे,
स्टोन पण आहेत.
हे असे स्टोनचे पैंजण पण आहेत खाली.
वाव, सुंदर.
आणि ह्याच्यामध्ये प्लेन पण घेतात काही, नुसती प्लेन साखळी, हा प्लेन चेन पण घेतात ह्याच्यामध्ये.
नुसती एक असे प्लेन साखळी. खूप छान, मस्त मस्त व्हरायटीज आहेत. खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही नक्कीच पीएनजीच्या nigdi ब्रँचला व्हिजिट करा आणि इथले जो मंगळसूत्र सॉरी जो पैंजण महोत्सव लागलेला आहे त्याचा आस्वाद घ्या आणि आनंद घ्या, लाभ घ्या आणि इथे खूप अशी मस्त शॉपिंग करा.
नक्की या. एकदम लाईट वेट पासून आपल्याकडे पैंजण चालू आहे. अशा प्रकारे आपल्या इथे सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे. मोठे पैंजण, छोटे पैंजण अँड ऑक्साईडचे, बाळांचे असे अँकलेट टाइप्स पण आहेत. तर तुम्ही नक्की आवर्जून या, व्हिजिट करा आणि भेट द्या आम्हाला. नमस्कार, thank you.
Thank you.